नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री होम अँड लाईफस्टाईल या माझ्या vlog चॅनलमध्ये. तेल लाव तेल लावावं लागतं सगळं हाताला, चिकाट होते ते.
ते बघ उभं राहतंय का ते मोठं बघ कसं करते.
पेपरच घ्यायला पाहिजे होता का मोठं नाही ते बारकं. ह्याच्यावर कापते जरा.
थांबवायचं गडीभर, तो हाताला तेल लावायचं आणि नवऱ्याकडून कापून न्यायचं, मग तू चाकू घ्यायचा हातात चालू करायचं.
तुझ्या काकाची बी गंमत घे.
हा.
अयो चाकू अहो लय कडक आहे. होय हो,
अहो, लय बेकार असतं ते, चिकाट असतं लय ते.
तेल लावलं ते चाकू आणा ना ते मोठा. ए अहो ही मला कसंच कापा नाही. फणस कापल्यानंतर काळा पडू नये म्हणून त्यासाठी लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे फणस आपला दुसरा कापेपर्यंत काळा पडत नाही. ज्या पाण्यामध्ये आपण फोडी टाकणार आहे त्यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा, म्हणजे काळ्या पडत नाही.
ते येतं.
हम्म.
बापरे बाई, कसलं कडक आहे.
आता तेवढी एकच हे करून आपण दोघी दोघी धरून कापू.
ते चालतंय का पण?
मग कसला चालतो
मला नाही माहिती भाऊ, अशी कुठली याची करतात?
थांब की.
तो वरच्या वजड्याची करतात त्याच्या बकरीच्या पोटात असतं तसलं.
फोड कापल्यानंतर मधून कट करून घ्यायची व कडची जी साल आहे ती आपल्याला घ्यायची नाही, तर ते सर्व आता काढून टाकून द्यायचं आहे. व मधीलही थोडासा भाग असतो तो मऊ भाग असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे जेवढा आपल्याला गर लागतो तेवढा त्यामध्ये त्यानंतर गर येतो. तर तुम्ही मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच कोणता घ्यायचा, पाहू शकता. हा भाग आपल्याला भाजीमध्ये वापरायचा नाही. राहिलेला जो भाग आहे त्या भागाच्या आपल्याला फोडी करून आपल्या भाजीमध्ये वापरायच्या. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये आवडतील त्या साईजमध्ये चिरून फोडी करून घ्या. मोठा आवडत असेल तर मोठं ठेवा किंवा मग बारीक आवडत असेल तर बारीक करू शकता. पाहू शकता अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडी बारीक मोठ्या करू शकता. तर अशा प्रकारे आता मी सर्व फणस कापून घेते. कापल्यानंतर तो लगेच आपण मिठा लिंबाचं पाणी केलेलं आहे त्या लिंबाच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे पटपट आपला सोलला जातो, काळाही पडत नाही. तर पाहून घ्या, आता मी सर्व कट करून घेणार आहे.
दोन पाण्याने फणस छानपैकी असा स्व स्वच्छ धु धुवून घ्यायचा. धुल्यानंतर त्यामध्ये आता आपण थोडीशी हळद व मीठ लावून हे मिश्रण शिजण्यासाठी गॅस ठेवणार आहे. तर इथे मी थोडीशी हळद व चवीनुसार अगदी थोडेसे मीठ टाकलेले आहे व आता या फोडीला हळद मीठ लागेल त्याप्रमाणे सर्व मिक्स करून घ्यायच्या. पहा अशा प्रकारे आता ह्या सर्व मिक्स करून झाले की त्यामध्ये पा शिजेल एवढे फोडी बुडतील एवढे पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवावे व कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून छानपैकी हे शिजून जाते. माझ्याकडून थोडेसे जास्त शिजलेलं आहे. तुम्हाला जर थोडे कमी आवडत असेल तर दोनशे तीन शिट्ट्या करून घ्या. खूप छान असं शिजलं जातं. त्यानंतर आता वाटणामध्ये इथे एक बारीक लसणाची गड्डी, एक टोमॅटो, अर्धा इंच आलं व एक कांदा उभा असा चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण लाल होईपर्यंत मिश्रण भाजून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडेसे खोबरंही टाकून आता हे मी चांगलं बारीक असं थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेणार आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल घेऊन तेल तापले की त्यामध्ये आपण उकडून घेतलेल्या या फणसाच्या फोडी आहेत त्या टाकून छानपैकी अशा परतून घ्यायच्या. कलर चेंज होईपर्यंत परतल्या म्हणजे खूप भारी अशी त्याची चव लागते. तर आता मी हे कलर चेंज होईपर्यंत परतून घेणार आहे. पहा अशा प्रकारे कलर चेंज होईपर्यंत परतून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेले आहे व आपण तयार करून घेतलेलं वाटण हे टाकलेलं आहे व छानपैकी असे आता त्याला तेल सुटेपर्यंत वाटण भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये मसाले टाकू. इथे अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा घरचा साठवणीचा मसाला व एक चमचा कांदा लसूण मसाला व त्यानंतर एक चमचा घरकुल मटण मसाला टाकलेला आहे. ते तुम्हाला मालवणी मसाला मिळाला तर तोही टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी इथे घरचंच मसाले टाकलेले आहेत. छानपैकी असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. त्यानंतर यामध्ये वाटण वाटून जे मिक्सरचं भांडं आहे त्यातील पाणी व थोडेसे गरम पाणी मी यामध्ये टाकून आता हे आपण मिश्रण तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण जे फ्राय करून घेतलेले फणसाचे पीस आहेत ते यामध्ये टाकून छानपैकी मसाला लागेल असे सर्व मिक्स करून घ्यावे व शिजण्यासाठी ठेवावे. सर्व मसाला आता मिक्स करून झालेला आहे, पाहू शकता. व त्यावरती थोडेसे पाच ते दहा मिनटं इथे थोडेसे पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवणार आहे व त्यानंतरनी तयार झालेला आहे आपला पाच ते दहा मिनटानंतरनी फणसाची भाजी. वरून कोथिंबीर टाकून सजवून घ्यावी. पहा, कोणीही फसेल, कोणालाही वाटेल चिकन आहे, तर खाल्ल्यानंतर चिकनसारखी चव येते. तर तयार झालेलं आहे आपलं फणस फणसाची भाजी. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
लोक म्हणते हसतात.
एक नंबर.
हातपाय धुवा, हातपाय धुवा, नका पळू लगेच बाळांकडं. हातपाय धुवा. हम्म.
अय दादू, ए दादू,
नादावलंय बघायला.
दादू, कोण आहे? चल चल चल. कोण आहे? दीदी ना? हो, चल चला चला दीदी. कोण आहे मी? दीदी ना बाळा? दीदी ना बाई मी?
बघ दीदी आलाय ते आनंद झाला का पिलूला माझ्या?
ओ दीदी, ओ दीदी ना? हो.
हे बघ, हे बघ पिलू, दीदीला म्हणाव आम्ही ओळखून दाखव कोण कोण आहे म्हणाव.
काय होतंय याला?
दीदीला म्हणा मला ओळखून दाखव.
काय कोण आहे? काय होते बाळाला? बाळ बाळ लय आनंदी झाले आज. काय होतंय? ओ ओ
हम्म थांबा. कोण आहे?
कोण आहे? दीदी, दीदी आहे ना?
ह्याचं बघ लक्ष.
हा हा, दीदी आहे ना? कोण आहे दादू?
आपली वाळकी दीदी आहे.
दीदी आहे ना? कोण आहे? हसतो हस. बाळा तू मोठा ना?
आणि म्हणाव खालचा कोणता?
बारको. हा दादा.
चुकलं दीदीला म्हणाव.
अयो
<laughs> मी बारीक आहे म्हणाव.
दादा तू बारीक आहे. मग भैया म्हणायला लागल. भैया ना?
मी भैया आहे म्हणाव आणि ही दादू आहे.
हा हो हो. मम्मीला हसून दाखव, मम्मीला हसून दाखव.
आम्ही रोजच हसतो.
व्हिडिओ काढतोय त्याचं काय घे.
आजीला पाठवू आपण. पिलू काय खेळतंय मामाच्या खाली?
तिकडं बघ, ती सांडून जाईन काहीतरी टाकलंय ती.
मामाच्या खाली काय करतो रे?